Lights! The only Jupiter is more than more! Than more. more. Style more. more! More, more, Storage too is even more! The only Jupiter is more than more! Introducing the all new, -new, -new TVS Jupiter! India Kannaya! Zaba! Ekua! Adhikam! Beshi, chasta! Adhika. भारतातले दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात श्रीमंत असलेले गौतम अदानी यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी आणि त्यांचा भाचा सागर अदानी यांच्यासह इतर सहा लोकांवर न्यूयॉर्कच्या न्यायालयात आरोपपत्र दाखल झालंय हे सगळं अदानी ग्रीन एनर्जी लिमिटेड आणि अजूर पॉवर ग्लोबलशी संबंधित आहे नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओतून अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी यांच्यावर अमेरिकेतल्या भारतीय अधिकाऱ्यांना दोनशे पन्नास मिलियन डॉलर्स म्हणजे सुमारे सतराशे पन्नास कोटी आहे भारतातल्या सर्वात मोठ्या सौर ऊर्जा प्रकल्पाचं कंत्राट मिळवण्यासाठी त्यांनी ही लाच दिल्याचा हा आरोप आहे या आरोपानंतर राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप सुरू झाले काँग्रेसनेही याबाबत आरोप केलेत संसदेच्या अधिवेशनात या मुद्द्यावरून गदारोळ होण्याची शक्यता आहे गौतम अदानी यांच्यावर भ्रष्टाचार आणि फसवणुकीचे आरोप करण्यात आले अदानी यांनी दोन दशकांमध्ये दोन अब्ज डॉलरचे सौर करार जिंकण्यासाठी भारतीय अधिकाऱ्यांना दोनशे पन्नास मिलियन डॉलर पेक्षा जास्त लाच दिल्याचा आरोप आहे उद्योगपती गौतम अदानी सध्या भारतात आहेत अमेरिकन तपास यंत्रणा त्यांच्या प्रत्यार्पणाची विनंती करू शकतात हे शुल्क भारतीय कायद्यानुसार लागू होतं की नाही याचा निर्णय भारतीय न्यायालय घेतील याशिवाय राजकीय आणि मानवाधिकार संबंधित समस्यांचं मूल्यांकन केलं जाईल अदानी या प्रत्यार्पणाला विरोध करू शकतात यामुळे संपूर्ण प्रक्रियेला विलंब होऊ शकतो उद्योगपती गौतम अदानी यांनी अजूनही कोणत्याही आरोपावर प्रतिक्रिया दिलेली नाही त्यांनी अद्याप अमेरिकेच्या कोणत्याही न्यायालयात हजर झालेले नाहीत त्यांनी प्रत्यार्पण किंवा आत्मसमर्पण केलं तर त्यांचे वकील आरोपांना आव्हान देऊ शकतात या प्रकरणाची लवकरच न्यायालयात सुरुवात होण्याची शक्यता नाहीये कायदेशीर प्रक्रिया पुराव्यांवरील वादविवाद आणि अदानी यांच्याशी संबंधित इतर आरोपींसाठी स्वतंत्र चाचण्या या प्रक्रियेला लांबणीवर टाकू शकतात अशी माहिती रॉयटर्सच्या वृत्तसंस्थेनं दिली आहे रॉयटर्सनं दिलेल्या माहितीनुसार उद्योगपती अदानी दोषी आढळले तर त्यांना लाच घेतल्याप्रकरणी वर्षांपर्यंत वर्षांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो याशिवाय फसवणूक आणि कट रचल्याच्या आरोपात शिक्षा होऊ शकते याशिवाय त्यांना मोठा दंडही ठोठावला जाऊ शकतो अदानींची कायदेशीर टीम कोणत्याही शिक्षेविरुद्ध अपील करू शकते यामुळे कायदेशीर लढाई लांबू शकते अदानी समूहाने हे आरोप बिनबुडाचे म्हणत फेटाळलेत अदानी ग्रुप न आपल्या शेअर आश्वासन दिले की आम्ही सर्व ती कायदेशीर नियमांचं पालन करू आणि सगळ्यात पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न करू दरम्यान याचा परिणाम शेअर बाजारावर दिसून आलाय अदानी ग्रुप चे शेअर्स ढासळल्याचं चित्र दिसून आलंय याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट मध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट ला सबस्क्राईब करा धन्यवाद